नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आमचे नांदेड प्रतिनिधी अमोल बाचुटे यांनी दिलेली माहिती अशी की नांदेड शहरातील तरोडा बुद्रुक भागातील राहुल कॉलनी येथे दिनांक अकरा जून रोजी तथागत भगवान गौतम बुद्ध व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मूर्ती स्थापना स्थापन सूर्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने अकरा जून रोजी राहुल कॉलनी परिसरात भावी मिरवणूक करण्यात येणार आहे. या सोहळ्याचे उद्घाटक म्हणून कैलास भाऊ सावते यांची उपस्थिती लाभणार आहे.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मी पूज्य भिक्खुनी आर्यशिला महाथेरी, शाक्य बुद्ध विहार, राहुल कॉलनी, अकरा अकरा तारखेला भव्य अनावरण आहे. भगवान बुद्धाची आणि बाबासाहेब आंबेडकराचे अनावरण आहे. ठीक सकाळी आठ वाजता लहारी निघल आणि तिथून लहारी निघून आल्याच्या नंतर महापरित्राण होईल. परित्राण झाल्याच्या नंतर भोजन होईल आणि नंतर भिक्खू भिक्खुनी प्रवचनाला सुरुवात करतील, अशी मी सर्वांना सूचना करतो की ठीक आपण इथं आठ वाजता विहारामध्ये उपस्थित राहावं, अशी मी सर्वांना माहिती देतो. बौद्ध उपासक उपासिकांना सूचित करण्यात येते की ठीक आठ वाजता आपल्या विहारातून मिरवणूक निघणार आहे, तर त्या मिरवणुकीला आपण सर्व लहान थोर मंडळीनं उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावं, अशी मी सर्वांना सूचना करतो. मूर्तीचं, भगवान बुद्धाची मूर्ती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती ठीक आठ वाजता या मूर्तीची मिरवणूक निघल चैतन्यनगरपासून. तर सर्व क्रियाशील उपासक उपासिकांना सूचित करण्यात येते की आपण ठीक वाजता या शाक्य बुद्ध विहारामध्ये सर्वांना उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, अशी मी सर्वांना सूचना करतो. पूज्य भिक्खू विनय बोधी, पूज्य भिक्खू ना पूज्य भिक्खुनी आर्यशिला, पूज्य भिक्खुनी चारुशिला, पूज्य भिक्खुनी संघमित्रा, पूज्य भिक्खुनी शीलरक्षिता, पूज्य भिक्खुनी विनयशिला.
माझं नाव अजय गोंधळे. राहुल कॉलनी येथील शाक्य बुद्ध बुद्ध विहार येथे तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्ती स्थापनेनिमित्त आम्ही सकाळी नऊ वाजता रॅलीची तयारी केलेली आहे.
रॅली झाल्यानंतर लगेचच भंतेजींचं भोजन झाल होणार आहे. त्याच्यानंतर दिवसभर भोजनाचा कार्यक्रम आहे. आणि सकाळी नऊ वाजता सर्व नांदेडकरांना विनंती करतो की राहुल कॉलनी येथे येऊन शाक्य बुद्ध विहार या मूर्ती स्थापनेच्या कार्यक्रमाला सहभागी होऊन आमची शोभा वाढवावी. रॅलीची सुरुवात सकाळी नऊ वाजता शाक्य बुद्ध विहार इथून होणार आहे. इथून रॅली दीपकनगर रोडने अरुणोदय नगर, सिद्धार्थनगर, प्रकाशनगर, तथागत भगवान बुद्ध चौक, तिथून कॅनल रोडने साई मंदिरकडून डायरेक्ट संकेत हॉस्टेल रोडने राहुल कॉलनीतून विहाराकडे येणार आहे.